खंडाळ्यावरनं दिंडी आता पुढे वाटचाल करत आहे. लोणावळा येथील राम मंदिरामध्ये आता दिंडी नाश्त्याकरता थांबलेली आहे.
त्यांचं मारुती सेवा होमी ट्रस्ट, गवळीवाडा, लोणावळा, A1 चिक्कीचे मालक हरिभक्त परायण श्री रमेश शेठ देवशंकरजी व्यास यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 25 वर्षे आपण आम्हाला सेवेची संधी देताय, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. आपली चहा नाश्त्याची व्यवस्था सभामंडपात केलेली आहे. चहा नाश्ता झाल्यानंतर आपले ग्लास आणि डिश हे डस्टबिनमध्ये टाका, स्वच्छता राखा. चहा.
हे मिरच्याचं झाड आणि पहिला तुकोबाराय जेव्हा पनवेल भागात यायचे तेव्हा इथे विसावा घेत असेल, तेव्हापासनं या ठिकाणाला मिरच्यांचं झाड म्हणून संबोधलं जातंय. आणि आता इथे दिंडीचा नाश्ता होणार आहे, नाश्त्याची तयारी चालू आहे. आणि तिकडे बघू. एकविरा फाटा येथे आता दिंडी पोचलेली आहे.
दिंडी आता जेवणाच्या ठिकाणी पोचलेली आहे. आजच्या जेवणाची तयारी चालू आहे, अजून काही झालं नाही. भाज्याच कापतान लय लेट कारभार आहे. कसली भाजी आहेत? हीच हीच कधी ही मिसलची राहिलेली मुंग भाजी. त्यांना आता बहुतेक दुध्या कापले म्हणजे दुध्या टाकून त्याला भेल करून देतील. सुरण नाही हो, हे डांगोर डांगोर सुरण कुठे?
सुरण नाही, डांगोर बटाटे.
हे आपले नितीन भाऊ उलव्याचे, 160 किलो वजन आहे त्यांचा. आता दिंडी निघाले पुढच्या ठेप्याला. आपला मित्र मोरेश्वर कोली करंजा उरण यांची दिंडी.
उलवा ते देवाच्या पायी दिंडी सोहळा आज पाचवा दिवस. आपला जो नाश्ता दिलेला आहे ते आपले अंकुश बबन पाटील.
थंडा दिले थंडा.
थंडगार थंडा दिलेला आहे तरी त्यांच्या धंद्यामध्ये आरोग्य धनसंपदा प्राप्त हो अशीच माऊली चरणी प्रार्थना.
बघा तिकडे थंड वाटतं. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल. आता हरिपाठाला सुरुवात झालेली आहे.
दिंडी पोहोचले वस्ती ठिकाणी कामशेत येथे. जेवणाची सुरुवात झालेली आहे.
सत्कार करीत आहोत संदीप बळीराम म्हात्रे या. संदीप बळीराम म्हात्रे यांना आम्ही सन्मानित करीत आहोत.
बघा. आता रात्रीचे वाजले 9:15. आमची दिंडी अर्जंटमध्ये दुसऱ्या ठिकाणी वस्तीला चाललेली आहे. पहिल्या वस्तीच्या ठिकाणी 3-4 दिंड्या झाल्या तर सोय तिथं बरोबर नाही, त्याकरता 1 किलोमीटर पुढं आम्ही चाललेलो आहे. वस्ती ठिकाण आहे तिकडे. आता अर्धा तास चालल्यानंतर नवीन वस्तीच्या ठिकाणी पोहोचलेली आहे दिंडी. इथं मस्त व्यवस्थित जागा आहे. वळकड द्यायचा कार्यक्रम चालू आहे. हे नुसती गर्दी, नुसती बायकांची गर्दी या रे बायका. मित्रांनो, पावट्याच्या शेंगा आणलेल्या आहेत खायला, टाइमपास.
मागत लगेच गाडी करून येते लोक इकडं.
आता शेंगा उकरल्या आणि पावट्याच्या, तर तिकडे एक बसले. इकडे बघा कसं जोड्यान खातान, इकडे पण जोड्यान खातान. बाकीची अर्धी झोपली आणि शेंगा खाली असा आवाज येणार आहे.